बॉलिवूड सिने इंडस्ट्रीतील एक महत्वाचा आणि प्रसिद्ध चेहरा अशी vikrant masseyची ओळख आहे. 12वी फेल या सिनेमातून विक्रांतने प्रेक्षकांच्या मनात पक्की जागा मिळवली. कधी काळी मालिका विश्वात कार्यरत असलेला विक्रांत आज बॉलिवूडच्या उभरत्या कलाकारांपैकी एक मानला जातो. पण मालिका विश्वातून बॉलिवूडमध्ये डेब्यू करण्याचा विक्रांतचा प्रवास काही सोपा नव्हता. तुम्हाला माहिती आहे का, विक्रांतला त्याच्या करिअरमधील पहिला ब्रेक एका टॉयलेट रूमच्या बाहेर मिळाला. होय, याबाबत सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेऊया. अभिनेता vikrant masseyने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात टेलिव्हिजन पासून केली. 2004 मध्ये त्याने कहा हूं मैं या टीव्ही शो मधून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर धर्मवीर, बालिका वधू, बाबा ऐसा वर ढूंढो, कबूल है यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये त्याने काम केलं. इतरांना ऑडिशन मधून ऍक्टिंग ब्रेक मिळाल्याचे तुम्ही ऐकले असाल, पण विक्रांतला अभिनयाची पहिली संधी एका टॉयलेट रूमच्या बाहेर मिळाली. त्याचं झालं असं की 2004 मध्ये विक्रांतला अभिनय करण्याची पहिली संधी मिळाली. एका टॉयलेट रूमच्या बाहेर उभा असताना एक महिला त्याच्याकडे आली आणि अगदी सहज अंदाजात म्हणाली, तू ऍक्टिंग करशील का? तुला प्रत्येक एपिसोडसाठी 6000 रुपये मिळतील. मग काय, विक्रांतने लगेच ऑफर स्वीकारली आणि परत कधीच मागे वळून पाहिलं नाही. छोट्या पडद्यावरील धूम मचाओ धूम या मालिकेतून तो पहिल्यांदा प्रेक्षकांसमोर आला. हा कार्यक्रम फार चालला नाही, पण 2008 मध्ये विक्रांतला धरमवीर आणि बालिका वधू अशा दोन मालिकांसाठी कास्ट करण्यात आलं. दोन्ही मालिका तुफान गाजल्या, पण बालिका वधू ही मालिका त्याच्या करिअरसाठी मोठा टर्निंग पॉइंट ठरली. या मालिकेच्या माध्यमातून त्याने साकारलेला श्याम त्याच्या करिअरमधला आयकॉनिक रोल ठरला. यानंतर त्याने अनेक मालिकांमध्ये काम केले. पुढे दिल धडकने दो, हाफ गर्लफ्रेंड यांसारख्या सिनेमात त्याने सहाय्यक भूमिकेतून काम केले. पुढे कोंकणा सेन शर्माच्या a death in the Ganj, Ginni weds Sunny, Deepika Padukone सोबत छपाक आणि 12वी फेल मध्ये त्याने मुख्य नायक म्हणून भूमिका साकारल्या. यांपैकी 12वी फेलसाठी त्याला फिल्मफेअरचा बेस्ट ऍक्टर अवॉर्ड मिळाला आणि बॉलिवूडला आणखी एक स्टार मिळाला. जर तुम्ही vikrant masseyचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.